माळशिरस तालुक्यामध्ये अवकाळी पिकाचं नुकसान होतंय. हे अवकाळी पाऊस आता सुरू झालाय. आपण पाहतोय सायंकाळी सात वाजल्यापासून पावसाला सुरुवात झाली. माळशिरसमध्ये पावसाला सुरुवात झाली. आपण आता खुडूसच्या तिथं आलेलो आहे, तरी सुद्धा पावसाचा हा जो जोर आहे हा कायम आहे. त्यामुळं आंबा पिकासह शेतकऱ्यांची जी काय फळबाग आहेत त्यांचं या ठिकाणी नुकसान होतंय. खऱ्या अर्थानं हा अवकाळी पाऊस आहे. आज तसं पाहिलं तर अजून पावसाचे दिवस अजून पुढे आहेत. हा अवकाळी पाऊस आल्यामुळं पुढची जी नक्षत्र आहे ती त्याच्यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. आणि मग हे अवकाळी पाऊस आधीमध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं जे आहे हे नुकसान होतंय. आपण पाहतोय की हे आपण सध्या पुणे पंढरपूर रोडवर आहे, माळशिरस पासून खुडूसच्या दरम्यान आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की आपल्या ह्या गाडीचा वायपर चालू आहे आणि त्या वायपरमधून आपण बाहेर पाहतोय की यांना जाणारी वाहनं सुद्धा आता सध्या असं आणि नातेपुते परिसरामध्ये एक वीज कोसळून बत्तीस वर्षीय महिला जागीच गतप्राण झालेली होती. असं हे अवकाळी पावसामुळं घडलेलं होतं. आणि तरी जे आहेत हे अगोदरच हवालदिल झालेलं आहे. चल थोडासा वारा सुद्धा होता आणि त्या वाऱ्यामुळं सुद्धा या शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. आता संध्याकाळच्या सात वाजून सदोतीस मिनिटं झालेली आहे ती, जवळजवळ अर्धा पाऊण तास झालं. म्हणजे माळशिरस पासून खुडूसपर्यंतचा पाऊस सुरू होता, अजून पुढचा टप्पा आहे, पुढे सुद्धा पाऊस असण्याची दाट शक्यता आहे. निश्चितपणे आपण पाहतोय आता हा पुणे पंढरपूर रोडवरचा जो आहे हा पाऊस या ठिकाणी आता माळशिरस तालुक्यामधील अजून अपडेट घेणे बाकी आहे. निश्चितपणे या अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, फळबागा आलेल्या हातातोंडाला आलेल्या त्याचं नुकसान होतंय. निश्चितपणे या शेतकऱ्यांना एक दिलासा म्हणून जर समजा कोणाचं नुकसान झालं असेल तर शासनानं त्याच्या नुकसान भरपाई करावी आणि त्यांना दिलासा द्यावा असं आता सध्या ही परिस्थिती आहे. थोडासा पावसाचं अजून दिवस पुढं येतं तरी सुद्धा ह्या अवकाळी पावसामुळं शेतकरी जे आहे हा काही लोकांची अजून शेतामध्ये पिकं आहेत, काही कडवळ आहे, काही आणि इतर फळबागा आहेत त्या, त्यामुळं या आलेल्या या फळबागा हातात तोंडाला आले त्या निश्चितपणे ह्या अवकाळी पावसामुळं, कारण अवकाळी पाऊस हा आल्यामुळं शेतकऱ्यांना काहीच करता येत नाही. हा अचानक पाऊस असतो, पावसाळ्यामधील पाऊस असणं तो भाग वेगळा. निश्चितपणे या ह्याच्यामध्ये आता आपण पाहतोय की हे सायकल मोटरसायकलवाले सुद्धा, हे आपण पाहतोय की मोटरसायकलवर सुद्धा प्रवास करते ती. आणि आता निश्चितपणे हे या Baramati Zatka यूट्यूब चॅनलमध्ये आलेल्या सर्व प्रेक्षकांचं संपादक श्रीनिवास कदम पाटील आपल्याला सहर्ष स्वागत करतो. आणि निश्चितपणे या पावसामध्ये जे काही शेतकऱ्यांचं होईल आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहोत. निश्चितपणे हा दाखवण्याचा प्रयासमध्ये बरीचशी माळशिरस तालुक्यामधील लोक जे आहेत हे बाहेर गावी असतात, त्यांना सुद्धा आपल्या परिसरामध्ये काय चाललंय याची अपडेट देण्याचं आम्ही काम केलेलं आहे. निश्चितपणे बाहेरच्या लोकांना सुद्धा आपल्या परिसरामध्ये भागामध्ये काय चाललंय ह्याचा लाईव्ह प्रक्षेपण व्हावं यासाठी केलं होतं. पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत करून संपादक श्रीनिवास कदम पाटील आपलं सर्वांना या पावसातून नुकसान होऊ नये आणि सर्वांना सुखी समृद्धीचं आयुष्य मिळो अशा पद्धतीचे पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.